Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
आजचा औरंगजेब कुठे? तर सुतारवाडीमध्ये बसलेला आहे. आणि आजचं अकलूज कुठे? सुतारवाडीला. मग मात्र तुम्हाला आम्ही दाखवून देऊ की ज्या आमदारांमुळे तुम्हाला raigad चं खासदार म्हणून होता आलं, यापुढे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होता येणार नाही याची तुम्ही जाणीव ठेवावी. ज्या पद्धतीचं राजकारण तुम्ही सुरू केलेलं आहे त्या राजकारणाला आम्ही भीक घालत नाही हे जाहीरपणे आम्ही या ठिकाणी सांगतोय. खासदाराची एक स्टेटमेंट ऐकली होती, क्रिकेटच्या खेळामध्ये म्हणतात पंचांचा निर्णय अंतिम असतो, कॅप्टन हा कुल असतो. बरं झालं आदितीताई इथे पण आमच्याकडे काय, म्हणजे आम्हाला वेल पडली तर श्रीवर्धनला आदितीताई घेऊन जाता येईल, पण मुलगी पण माझीच खेळाडू, पोरगाही माझाच खेळाडू, त्यामुळे क्रिकेट खेळाचं तू आम्हाला उदाहरण या ठिकाणी देऊ नकोस. थर्ड अंपायरनी तो निर्णय चुकीचा होता म्हणून आपण त्या ठिकाणी स्थगिती घेऊ शकलो. की औरंगजेबाचं स्थान कुठं दाखवलं होतं? अकलूज. karjat मतदारसंघ लढलोय, पुढच्या वेळेला भरत शेठ साहेबांनी आशीर्वाद दिला तर raigad मध्ये येऊन त्या ठिकाणी raigad ची लोकसभा लढण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवू. की भरत शेठ यांना raigad चे पालकमंत्री केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. क्रिकेटच्या स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे तुम्हा आम्हा सर्वांचे गुरुवर्य, raigad चे खऱ्या अर्थाने गोरगरिबांचे सेठ म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते आमचे सन्माननीय maharahshtra राज्याचे मंत्री सन्माननीय भरत शेठ गोगावले, सन्माननीय माझा सहकारी मित्र मंत्री आमचे प्रकाशजी आबिटकर आरोग्यमंत्री, त्यानंतर माझा सहकारी मित्र संतोषजी बांगर, या ठिकाणी प्रशांतजी नाईक असतील, आमचे पप्पू सेठ पाटील असतील, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आणि ज्यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं त्या सन्माननीय आमदार यांच्या सुनबाई असणाऱ्या आमच्या आदितीताई दळवी आणि दळवी साहेबांची कन्या, बरं झालं आदितीताई इथे पण आमच्याकडे काय, म्हणजे आम्हाला वेल पडली तर श्रीवर्धनला आदितीताई घेऊन जाता येईल. तर आदितीताई तुम्ही सुद्धा एक चांगलं काम, घरातच बालकडू आहे, प्रशांतजी माझा सहकारी मित्र आहे, त्यांची कन्या आहात आपण, नक्कीच आम्हाला अभिमान आहे की महेंद्र शेठच्या सुनबाई आपण आहात. उपस्थित सर्व माझे संघमालक, सगळे माझे क्रिकेटप्रेमी आणि जे संघ या ठिकाणी खेळणार त्या साऱ्यांना मी सर्वप्रथम या ग्राउंडवर शुभेच्छा देतो.
खरं तर मी अनेक सामने क्रिकेटचे नाईट टुर्नामेंट आयोजन केलेले आहेत, अनेक सामने मी पाहिलेले आहेत, अनेक ग्राउंडवर सुद्धा खेळलेलो आहे. पण दलवी साहेब आजचं ग्राउंड पाहून या ठिकाणी सांगतो, raigad जिल्ह्यात अशा स्पर्धा कुठेही पाहिलेल्या नाहीत. अशा स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित केल्या, त्याबद्दल मनापासून आपलं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. अतिशय सुंदर असं नियोजन आपण या क्रिकेट खेळाडूंना, क्रिकेट प्रेमींसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे आपण या स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी करत असता. सुंदर असं आयोजन नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. जे खेळाडू या ग्राउंडवर उभे आहेत त्या खेळाडूंना सुद्धा आपल्याला मिळालेलं हे एक प्लॅटफॉर्म आहे. क्रिकेटच्या माध्यमातून आज आपण पाहताय जगभरामध्ये क्रिकेट हा प्रसिद्ध असणारा खेळ, आंतरराष्ट्रीय खेळ म्हणून आपण या खेळाकडे पाहतो आणि याच खेळाच्या माध्यमातून आज आपल्या देशभरामध्ये अनेक खेळाडू या आपल्यातूनच तयार होत असतात. I P L असेल, आता सुरू असणारा स्पर्धा आता आपण पाहताय, आजही आपण क्रिकेटच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि याच माध्यमातून अनेक खेळाडू तयार होत असतात. भरत शेठ आमचे नेहमीच raigad जिल्ह्यासाठी आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शक म्हणून आपलं नेहमी सहकार्य प्रत्येक ठिकाणी भरत शेठ असतं. प्रकाशजी, आम्ही तीनही आमदार एकत्रपणे raigad जिल्ह्यामध्ये सामाजिक राजकीय बांधिलकी जपत आम्ही काम करत असताना आम्ही अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांना प्राधान्य देत असतो, खेळांना प्राधान्य देत असतो आणि याच माध्यमातून या raigad जिल्ह्यातून खेळाडू तयार झाले पाहिजेत, ते आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार झाले पाहिजेत. याच दृष्टीने महेंद्र शेठ दलवी यांनी या स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी खरं तर करण्यात आलेलं आहे. मागच्या महिन्यात मी काही इथल्या खासदाराची एक स्टेटमेंट ऐकली होती. क्रिकेटच्या खेळामध्ये म्हणतात पंचांचा निर्णय अंतिम असतो आणि कॅप्टन हा कूल असतो. कॅप्टन कूल असल्यानंतर म्हणे आपल्याला त्याचा स्पर्धा जिंकता येतात किंवा त्या संदर्भात शांतपणे निर्णय घेता येतात, अशा बऱ्याचशा वल्गना त्यांनी केल्या. भरत शेठ या ठिकाणी आमचा साक्षीदार आहे. मी त्यांना आज या क्रिकेटच्या मैदानावरून या ठिकाणी सांगू इच्छितो की बाबा रे, धोनी हा कूल कॅप्टन नक्कीच होता, परंतु धोनीबरोबर त्याचे सहकारी जे अकरा एकंदरीत प्लेयर त्या ग्राउंडवर उभे होते ते अतिशय चांगले खेळाडू त्या ग्राउंडवर त्याच्याबरोबर उभे होते आणि म्हणून धोनीला प्रत्येक ठिकाणी विजय संपादन करता आलं. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी खेळाडू जे आपल्याबरोबर असतात त्या आपल्या खेळाडूंना सुद्धा तेवढंच प्राधान्य त्या ठिकाणी दिलं पाहिजे. फक्त कप्तान म्हणून आपण त्या ठिकाणी आपणच सगळं असेल तर आपण आपल्या खेळाडूंना काय नाही देणार. आणि मी त्या नेत्यांना, खासदारांना या ठिकाणी सांगेल की बाबा तुम्ही कप्तान व्हायला चाललात, पण मुलगी पण माझीच खेळाडू, पोरगाही माझाच खेळाडू आणि सगळं मलाच पाहिजे raigad जिल्ह्यात, तर असं का होणार नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावले आहोत, त्यामुळे क्रिकेट खेळाचं तू आम्हाला उदाहरण या ठिकाणी देऊ नकोस. पंचांनी निर्णय जरी दिलेला असेल तरी आज क्रिकेट हे पुढे गेलेलं आहे आणि थर्ड अंपायर आलेला आहे आणि थर्ड अंपायरनी तो निर्णय चुकीचा होता म्हणून आपण त्या ठिकाणी स्थगिती घेऊ शकलो, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी विसरता कामा नये. आणि म्हणून आपण जे काय आहे ते स्वतःसाठी न करता आपण इतरांसाठी आपल्या खेळाडूंना प्राधान्य दिलं पाहिजे. आपले सहकारी आहेत, त्यांनी आपल्याला कप्तान बनवलं म्हणून आपण केंद्रात गेलो, या गोष्टीचा भान आपण त्या ठिकाणी ठेवायला हवा होता. परंतु आपल्याला जे मिळालं कप्तानपद, मग मात्र चांगला खेळाडूसुद्धा ग्राउंडच्या बाहेर गेला तर चालेल, त्याचंसुद्धा आपण त्या ठिकाणी निवड कमिटीमध्ये त्याचं नाव न आलं पाहिजे. अशा पद्धतीचं राजकारण जर आपण करायला गेलात तर आपण क्षणिक त्या ठिकाणी सुख घेऊ शकता, परंतु पुढील कालामध्ये मात्र या गोष्टीचे परिणाम आपल्याला वाईटच भोगायला येतील. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेल की छत्रपती शिवाजी महाराजांचा raigad जिल्हा आहे. या raigad जिल्हा आपल्या सगळ्यांना इतिहास आहे raigad जिल्ह्याचा माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या भूमीचा आदर्श घेऊन आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं मावळे म्हणून या मतदारसंघामध्ये, या संपूर्ण raigad जिल्ह्यामध्ये काम करत आहोत. शिवसेना ही वाढली अशीच वाढलेली नाहीये. शिवसेनेने जो भगवा खांद्यावर घेतला तो संतांचा भगवा ध्वज वंदनीय बाळासाहेबांनी खांद्यावर घेतला आणि बाळासाहेबांचा भगवा, शिवसेनेचा भगवा ध्वज आम्ही raigadच्या तिन्ही मावल्यांनी खांद्यावर घेतला. आणि म्हणून आपण सगळ्यांना माहिती आहे, छावा चित्रपट आपण साऱ्यांनी पाहिला असेल. संभाजी महाराजांचे झालेले आपण त्या ठिकाणी जे काय औरंगजेबानी संभाजी महाराजांच्या बाबतीत जे कृत्य केलं तेही आजच्या युवकांना स्फूर्ती देणार आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी raigad जिल्ह्याच्या या भूमीमध्ये जे कार्य उभं केलेलं होतं हे कार्य संपूर्ण maharahshtra raigad जिल्ह्यासाठी नव्हे, महाराष्ट्रासाठी नव्हे, देशासाठी नव्हे, तर जगभरातील असणाऱ्या राष्ट्रांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेतलेला आहे. आणि म्हणून संतांनी जी उपाधी दिलेली आहे की या भूमंडलाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, maharahshtra धर्म हिंदू धर्म राहिला काही तुम्हा कारणे. आज या राज्यामध्ये, या देशामध्ये आज हिंदू धर्म राहिला असेल तर तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे राहिलेला होता. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे म्हणून raigad जिल्ह्यामध्ये आम्ही काम करत आहोत. त्यामुळे आमच्याशी तुम्ही ज्या पद्धतीचं राजकारण तुम्ही सुरू केलेलं आहे त्या राजकारणाला आम्ही भीक घालत नाही हे जाहीरपणे आम्ही या ठिकाणी सांगतोय. आजही जरी लोकशाही राज्य असेल, आजही छत्रपतींचा विचार घेऊन आम्ही काम करत आहोत, परंतु आजची परिस्थिती आपण पाहिली, छत्रपती छावा चित्रपटामध्ये दाखवलं आपल्याला की औरंगजेबाचं स्थान कुठं दाखवलं होतं? अकलूज, महाराष्ट्रातलं असणारं अकलूजमध्ये येऊन डेरा बांधून त्या ठिकाणी फितुरीने संभाजी महाराजांना त्या ठिकाणी कैद केलं गेलं. आणि आजचं अकलूज कुठे? सुतारवाडीला. आजचा औरंगजेब कुठे? तर सुतारवाडीमध्ये बसलेला आहे. चुकीच्या पद्धतीने राजकारण आमच्याशी कराल तर यापुढे लक्षात ठेवा, karjat मतदारसंघ लढलोय, पुढच्या वेळेला भरत शेठ साहेबांनी आशीर्वाद दिला तर raigad मध्ये येऊन त्या ठिकाणी raigad ची लोकसभा लढण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवू. मग मात्र तुम्हाला आम्ही दाखवून देऊ की ज्या आमदारांमुळे तुम्हाला raigad चं खासदार म्हणून होता आलं, यापुढे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होता येणार नाही याची तुम्ही जाणीव ठेवावी. कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावले आहोत, आम्ही प्रामाणिकपणे काम करतो, दिलेला शब्द पाळतो, गद्दारी आमच्या रक्तात नाही. परंतु तुम्ही पाठीत वार करण्याचा प्रयत्न कराल तर मात्र आम्ही समोरून वार करून, ज्यावेळेला समोरून वार करू त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की आमचा raigad चा मावला भरत शेठ अजून या ठिकाणी प्रामाणिकपणे उभा आहे, तोपर्यंत हे मावळे आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आज याच ग्राउंडमधून सांगतोय की भरत शेठ यांना raigad चे पालकमंत्री केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, ही आमची शपथ सगळ्या दोन्ही आमदारांची आम्ही भरत शेठ बरोबर आहे. त्यामुळे आम्ही mahayutiमध्ये काम करत असताना युती धर्म आम्ही पाळत आहोत, आपणही त्याची जाणीव ठेवावी आणि या raigadच्या राजकारणामध्ये सहभाग दाखवावा. मी पुन्हा एकदा महेंद्र दलवी साहेबांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की सुंदर असं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आमदार साहेबांनी केलेली कार्य आपण पाहिलं की आज raigad जिल्हा हॉस्पिटलचं त्या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलं. प्रकाशजी आंबेडकर या ठिकाणी उपस्थित होते, आमचे सावंतसाहेब या ठिकाणी आलेले होते. सामंतसाहेब आणि तिन्ही मंत्री या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यामुळे अनेक विकास कामं या अलिबागच्या या मतदारसंघामध्ये महेंद्र दलवी साहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत, होत आहेत आणि अतिशय चांगलं काम त्यांच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघामध्ये सुरू आहे. आणि माझे अतिशय जवळचे सहकारी म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो. नेहमी आदरपूर्वक त्यांचं असणारं वागणूक आणि सगळ्यांशी असणारं त्यांचं मैत्रीचं नातं हे खरोखरच आम्हा सगळ्यांना या ठिकाणी एकत्रपणे आणू शकलं. मी पुन्हा एकदा महेंद्र दलवी यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. वीर त्यांचा नातू आहे आणि वीर दमदार आमदार प्रीमियम लीग दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाबद्दल आयोजक आणि नियोजक या मनापासून यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. क्रिकेटचे दोन्ही संघ या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर क्रिकेट हा एक सांघिक खेळ आहे. या खेळाच्या मैदानावर खऱ्या अर्थाने आपण आपलं स्किल या ठिकाणी आपल्याला दाखवायचं आहे आणि याच खेळाच्या माध्यमातून चांगलं संघटनसुद्धा आपल्या प्रत्येक संघाच्या माध्यमातून आम्हाला अपेक्षित आहे. हा खेळ आपण या ग्राउंडवर दाखवाल अशी अपेक्षा आपल्याकडे या ठिकाणी व्यक्त करणं. दोन्ही संघांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय maharahshtra.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.